ॲक्सिडेंट होतात, लोकांचे जीव जातात, मग त्याच्यासाठी नागरिक काय, नगरपालिका काय करते? नगरपालिका गेली कुठे? हा, एवढे खड्डे पडले आहे, काय करले? नगरपालिकाचं अजिबात लक्ष नाही आहे, कसला पण काही नाही. रोड आत्ता बनवलेले, आत्ता जे रोड खराब झालेले आहे, म्हणजे नगरपालिका काय झोपलेली आहे? हा, काँक्रीट रस्त्यावर तुम्ही डांबर मारता आणि खलगे पडतायत तिकडे, नुसते खाली थूक लावून देता, बाकी काही करत नाही. दुसरा काही करायला तुम्हाला काही भेटत नाही. हा, काय तुम्ही करता? त्याचा काही तुम्हाला उपयोग नाही आहे करायचा. खाली पैसे खायचं काम करतात आणि तुम्ही नुसते खाली एकामेकावर बस ल- लोटून टाकता काम. त्यांनी केला, ह्यांनी केला. आज- अरे पण तुम्ही लक्ष द्या ना, नगरपालिका लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही नागरिकांनी कुणाकडे जा- जायचा आणि नागरिकांनी कुणाकडे हे करायचा? लोकांचे मणकेचा ऑपरेशन करायला लागते, मणके गेले लोकांचे, लोकांचे कमरेचा हाड मोडते, सगळं करते. मग कोण लक्ष देणार आहे? औषधाला पैसे कोण देणार आणि न- दवाखान्याला कोण बघणार?